dhokla बघा किती मस्त फुगलेला आहे आणि काय जबरदस्त जाळी आलेली आहे. आणि मुख्य म्हणजे हा dhokla besan पिठाचा बनलेला नाहीये. तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रज्ञा, pradnya's mejwaniमध्ये तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण dhokla कसा बनवायचा ते बघणार आहोत. बराच वेळा काही मिस्टेक होते की आपण dhokla तर बनवतो पण त्याला जाळी येत नाही. तर आज आपण थोड्याच साहित्यात आणि घरीच असणाऱ्या साहित्यामध्ये dhokla कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. पण अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर pradnya's mejwaniला जाऊन पटक्यान लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बाजूची बेल आयकॉनही दाबवा. चला तर मग आपण रेसिपी बघूया. तर सर्वात प्रथम आपल्याला बाउल घ्यायचा आहे आणि बाउलमध्ये आपण दोन कप तांदूळ घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीमध्ये आपल्याला वाटी भरेपर्यंत आपल्याला चणा डाळ घ्यायची आहे आणि त्याच्यातच थोडीशी मुगाची डाळ आणि त्याच्यामध्येच पुन्हा उडीद डाळ घेणार आहे. म्हणजे हे तीन डाळीचं प्रमाण करून मी एक वाटी डाळ तयार केलेली आहे. ती डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, एक दोन ते तीन पाण्याने साधारण. पाणी ह्याला चार ते पाच घंटे भिजत ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर ना आपल्याला मिक्सरमध्ये पूर्ण बारीक वाटून घ्यायचं आहे. जसं आपण डोशासाठी बॅटर तयार करतो ना त्याचप्रमाणे आपल्याला हे देखील करायचं आहे. आणि ह्याला करून आपण रात्रभर ह्याला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे. आणि पहाटे पहाटे बघा आपलं पीठ किती छानसं तयार झालेलं आहे, पूर्ण फुगलेलं आहे पीठ आणि छानशी जाळीदार तयार झालेली आहे. जेवढं जास्त पीठ फुगेल ना तेवढं जास्त जाळी होईल. आता ह्याला दोन मिनिटं आपण चांगलं हलवून घेऊया. त्याच्यामध्ये मी अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चम्मच साखर टाकलेली आहे. दोन ते तीन चम्मच मी तेल घेतलेलं आहे. सात ते आठ हिरव्या मिरच्या दरदरा वाटलं होतं. अर्धा मिनिटं पूर्ण हलवून घेणार आहे. आणि त्याच्याच नंतर त्याच्यामध्ये अर्धा चम्मच मी सोडा घेतलेला आहे. सोडा ऍक्टिव्हेट होण्यासाठी मी त्याच्यावर थोडंसं पाणी घालत आहे आणि पुन्हा पाच मिनिटं साधारण हलवून घेणार आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला पीठ जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही तयार करायचं आहे. चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्या डायरेक्शनमध्ये आपल्याला हलवायचं आहे. हलवलं की मी साईडला ठेवल्याच्या नंतर एका साईडला मी कढईमध्ये पाणी तापवण्यासाठी ठेवलेलं आहे.
बॅटर
आता खोलगट ताट घ्यायचं आहे.
आपल्याला
तुमच्याकडे ताट नसेल किंवा केकचं भांडं असेल तरीही चालेल. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून पूर्ण सगळीकडे आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जेवढं बॅटर बसेल ना तेवढं आपल्याला त्या बॅटर आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचं आहे. घालून घेतल्याच्या नंतर ना एक पाच मिनिटं आपल्याला ताट असं दोन ते तीन सेकंद चांगलं आपटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये हवा आलेली असेल ती हवा पूर्ण निघून जाईल. पाणी बघा माझं पूर्ण तापलेलं आहे, एक उकळी आली होती त्याला, एवढं पाणी तापून घेतलेलं आहे. आता ते गॅस मी बारीक केलेला आहे, त्याच्यामध्ये मी अशी जाळी ठेवून ते ताट ठेवलेलं आहे. ताट बरोबर मध्ये आहे का नाही चेक करायचंय. आडवं तिडवं झालं की तो ढोकळा आपला असा आडवा पडून राहील. मस्तपैकी ह्याला बरोबर मध्ये ठेवायचंय, ताट झाकायचंय आणि घड्याळ बरोबर पंचवीस मिनिटं मीडियम गॅस करून पंचवीस मिनिटावर आपल्याला ढोकळा तयार करून घ्यायचा आहे. अजिबात मध्ये मध्ये झाकण उघडायचं नाहीये. आता आपण मध्ये चाकू घालून बघूया. चाकू जर आपल्याला नीट क्लीन निघाला की आपण समजूया आपला ढोकळा इथे पूर्णपणे तयार झालेला आहे. चला तर मी आता हे का ताट काढून ह्याला थंड करण्यासाठी ठेवते. पाच ते दहा मिनिटानंतर हा चांगला थंड झालेला आहे आणि आता मी हे जे नॉर्मल जसं आपल्याला खाप पाहिजे तशा मी ह्याला चिरा पाडून घेते. चिरा पाडून झालेल्या आहेत, मी एक तुम्हाला काढून दाखवते. बघा ताटाला तेल लावल्यामुळे आपला ढोकळा खाली चिपकलेला नाहीये आणि बघा किती फ्लफी झालेला आहे आणि किती छानसा फुललेला सुद्धा आहे. आता हे आपण सगळं काढून साईडला काढून ठेवूया. एका तोपामध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. दोन ते तीन चमच मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी हे टाकून चांगला तडतडून दिलेलं आहे पाच मिनिटं. त्याच्यानंतर दोन तडीपत्ता घेतलेले आहेत पूर्ण अखंड, ते टाकलेले आहेत आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या उभ्या मधून चिरलेल्या होत्या त्या घेऊन चांगला मी तडका भाजून दिलेला आहे. एक पाच मिनिटं चांगला गॅसवरती त्याला तडतडून दिलेला आहे. त्याच्याच नंतर ढोकळ्यावरती मी साखरचं पाणी तयार करून ठेवलं होतं, ते पाणी मी असं घालून घेणार आहे. थोडंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे. पाणी घातल्याच्या नंतर पाच मिनिटांनी मग त्याच्यावर आपल्याला हा तडका घालून घ्यायचा आहे. बघा किती छानसा झालेला आहे. तडका टाकल्याच्या नंतर एक पाच मिनिटं आपल्याला त्याला शांत ठेवून द्यायचं आहे, म्हणजे तो तडका पूर्णपणे ढोकळ्यामध्ये मुरला पाहिजे. आता आपली रेसिपी तयार झालेली आहे. बघा ढोकळा किती छान झालेला आहे. मी एक तुम्हाला उचलून दाखवते, किती फ्लफी झालेला आहे, ना चिकट नाही लागत आहे, हातालाही चिकटत नाही आणि तुटला जातो, एवढा छानसा झालेला आहे. तुम्हीही ही रेसिपी करून बघा आणि मला सांगा कमेंट करून की ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपी सोबत. Thank you so much.